हा थांबा, थांब थांब थांब, सावकाश.
हो करण्यासारखं
आईला रे लय तकलीफ आहे राव ही. इथं संपलो राव, ते लिक्विड लय टाईट होते हो, हाताला लागलंय ना निघत नाही ते. हे ना ओव्हरफ्लो झालं, आता जरी पास झाले सगळे ड्रेनेज आणि आत पाणी एवढे अजून तरी अर्ध पाणी काढलं राव एका मोटरीने, दुसरी मोटर येईन एक पंधरा वीस मिनिटात. त्यांना भीती ना वाटत का एवढा एवढा
पहिलाच बांगला आहे, पहिल्याच घरी आहे.
हे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्याला आहे ना आता पाऊस उतरलेला आहे नेमका, गोट्यावालं इथं होल बुजवायचे आपल्याला सगळे. तिकडून साठ लागेल वरून. आमचं लिक्विड कुठं आहे हे टाकून दे रे बाहेर. लिक्विड ठेवलं ना मी इथं. ए <laughs> जावा ना जावा, आज ते काही इथं नाही लिक्विड अरे ते हाय त्यात. हा चल हो चालू, इथून वर चढ डायरेक्ट. मी बघताय ना लोखंड मारतो नाही असं सांगतो, ते ते लाव तेच लाव पहिले त्याच्या वळ्यावर चढ ना, त्याला न धरू का आपण तुला बघ नीट सावकाचा पात्राला.
पुढे
हो सावकाश
हो करण्यासारखं काहीच नाही.
या इकडे घे, इकडं ओ इथं. हा ये पुढं, ओ इथं ओ ओ पाहिलंच घे पळ इथं इथं.
नाही नितीन शेट दिसे तुला काही मी काय मस्करी.
अरे इथून दिसतं बघ ना, इथून बघ की इथून हो आरपार दिसतंय रे.
अरे तू इथून दिसते आरपार याच्या वर एक पत्र आहे नितीन शेट
मग इथं नाही कळत, इकडे या पुढे मग.
आणि इरून तिथून सगळीकडून सेमच आहे.
हा
नाही कळलं का ते पण करेक्ट म्हणजे.
इथं जास्त आहे, बोटान फिरव आणि बोल बुजव सगळं. इथून क्लिअर दिसतंय राव होल, इथूनच पाणी पडत आहे, पण हे म्हणते वरून दिसत नाही होल. आता खालून लावायला लागेल असं, जेवढं खाल्लं तेवढं वर लावतो, तेवढं वर लावू, नंतर खाली लावू. टाक. हा थांबा,
इथं बाकीची बिळं दिसतात तेवढी लावतो मी.
थांब थांब थांब. हा लावू ते मोठ्याला नाही का?
आणि ती त्या बायकाने स्क्रू मारलेत ना, दोन तीन बिळं दिसतात तेवढी लावल्यात.
हा ऐक ना, जे टाकलं ना पहिलं ते परत लाव.
हा
मी चिकट टेप लावली.
काय?
अरे तू आता टाकलं तर मगाशी ते खोल पडलं होतं मोठं बघ, ते परत लाव,
हा हा लावलं.
व्यवस्थित लाव. खालून टेप लावलेली मी. अरे त्या इथं लाव परत थोडं जरा, बघ बरं.
मला दाखव आता का.
लिक्विड तर संपलं राव, ते लिक्विड लय टाईट होते हो, हाताला लागलंय ना निघत नाही ते. त्यात पेट्रोल नाही ते ना थिनर टाकायला लागेल. थिनर आहे आपल्या गाडीत, पण आता जेवढं होल बुजावता आलं ना तेवढं बुजावलं आम्ही. आणि खालून टेप पण लावला असा, हे वरून नोख लिक्विड आहे आणि खालून हे लावले. नशीब पाऊस उतारला होता म्हणलं लवकर पटापट लावून घेऊ. हे स्क्रूवर आहे ना, बऱ्याच स्क्रूवरून गळतंय. आता परत आणायला लागेल ते लिक्विड. आणि ना हे खडू आणतो, जिथं गळण ना तिथं गोल करायचा, फक्त राऊंड करायचा आणि नंतर लावून टाकायचं. मग पाऊस काय असा थोडा उघडीक देतोच. हे दोन होलचं काय प्रॉब्लेम नाही. हे हे डाय पाणी फ्लो असं निघून जाते. मेनली ना ही लाईन आहे ना, ही round pipe, round pipe screw मारला त्यांनी, तिथंच प्रॉब्लेम आहे. बाई काल इतका पाऊस झाला ना, बिथाडं वल्ली आले तो, एवढा वाईट पाऊस झालाय. हा
एक होता ना रे.
एक साहेब त्याच्यात आहे मोठा. आपलं काम झालं, आता तावड्यात जायचंय राव. तावड्यात आपली मोटर चालू टाकलेली आहे आणि रिपेअरिंगला दिलीत. रिपेअरिंग वाला म्हणलं साडे दहा देतो, अकरा वाजलेत. त्याला फोन करतोय ते व्यस्त लागतंय राव. तावड्यातल्या मोटरने किती पाणी काढलं बघायला लागेल. चला पाऊस एवढा वाईट पडतोय ना, काहीच करू शकत नाही राव याला, काहीच. आता काय आपल्याला फक्त मार्ग काढणे पाण्याला बस. ड्रेनेज मध्ये जेवलं पाणी थांबलेलं इथं रोडलाच. हे ड्रेनेज आहे ना ओव्हरफ्लो झालं, आता जरी पास झाले सगळे ड्रेनेज. आणि आत पाणी एवढे अजून तरी अर्ध पाणी काढलं राव एका मोटरीने, दुसरी मोटर येईन एक पंधरा वीस मिनिटात. कालचा मी व्हिडिओ बनवला होता राव, पण ते ना माझ्या ना रिसायकल डाटा डिलीट केला मी डायरेक्ट. म्हणजे बाकी व्हिडिओ बनवला ना, क्लिप एडिट करतो ना, त्यासोबत ते पण डिलीट करून टाकलं आणि ते रिसायकल मधून पण डिलीट करून टाकलं राव. मी काय गडबडीत लक्षातच नाही राहिलं, फक्त रीलचं राहिलं, फक्त रीलचे जे फुटेज आहे ना तेच राहिलं फक्त बस. तर तेच तेच त्याच्यावरून गळून किती पाणी होतं आमच्या इथं काल, ते पण टाकतो वाटलं. ते व्हर्टिकल आहे, टाकून बघू. एवढं पाणी थांबतंय, गाडी पण जात नाही, ते गाडी पास नाही होत. काल तर आहे ना एवढी भरली होती, एवढी गाडी म्हणजे अर्धी बुडायची, आज तरी कमी बुडतीत. आईला रे लय तकलीफ आहे राव ही.
पानी तो ना निकलवा रहे हो, वीडियो बना रहे हो।
क्या करे यार, पानी नहीं निकलता, वीडियो बनाएंगे. पानी मोटर डाला है और एक डाल रहे, बारिश कम हुआ ना निकल जाएगा, बारिश कमी नहीं हो रहा है,
ओके, चलो सुबह से लेके शाम तक कितनी बार घूमते हो?
कुछ भी नहीं होता यार.
एक बार इसका रोड पे मिट्टी डल जाए ना, इधर उधर भरा रहेगा तो कोई दिक्कत नहीं है।
नहीं करेगा अभी, डालेगा पूरा. क्या भैया
भैया को तो परेशान करके रखा है।
Two thousand years later.
ना जवळपास एक वाजला राव. पोराचं ना ऍडमिशन करायचंय मला सेंट जूडला. रितेश यांची शाळा तिथे जायचंय. रितेश आणि प्रणय आहे, त्यांना दोघांना घेऊन जाऊ तिथं ना ऍडमिशन करायचं. इथलं ते इरा स्कूल होतं ना, ते राव अचानक बंद झालंय. नर्सरीला होता, आता यू के जीला असतं पोरग. म्हणलं एक वर्ष इथं काढीन, बंद राव बंद झालंय शाळा डायरेक्ट. आता अचानक मध्ये ऍडमिशन दुसरीकडे करावं लागते. बघू आता तिथं भेटन ऍडमिशन, फक्त जरा विचारपूस करा चाललो आम्ही आता. आता चला
चला चल.
प्रणय दादा आहे का?
हाय हाय प्रणय दादा, चला चला
या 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 या,
थांबा थांबा थांबा
पटपट.
नीट बस ना.
थांब ना एक मिनिट.
काय तिथं ते मागं ठेवू, मागं ठेवून दे, मागं.
फ्रीजर आहे, थांब राहू दे, चांगले आटे व्हायला.
<laughs> होलसेल अंड्यांचे व्यापारी.
ए ते तिकडे
<laughs> आयला मोकार पाऊस राव. L K G U K G आहे ना? नाही
सांगा.
आणि त्यांना आता विचारलं ते ते म्हणलं जून नंतर आहे आता डायरेक्ट पाच तारखेला बोलवले जूनच्या, तेव्हा चालू होईल शाळा, तेव्हा आल्यावर कळ आपल्याला. नाही ते कोणा तरी ते
ते कर्मचारी शाळेचे.
हा हा इथं असतात काय, सुट्टी नसतात त्यांना मग.
हम्म असतात की.
त्यांच्या रोजच
आर्मी कॅम्प तर बुध हे वाटत आहे, बुत वाटत आहे, बुध बंगला वाटत हो ना.
बंद पडलेले.
कोण वालीच नाही आणला.
पत्र बित्र टाकलं होतं माग.
हा ना राव, सगळं मोकळं अख्खं.
हा, तिथे फक्त एक फॅमिली राहते.
अजून
हम्म
त्यांना भीती ना वाटत जरा एवढा एवढा
पहिलाच बंगला आहे, पहिलाच घर आहे.
हे
हो, हे हे हा, इथं राहते.
अहो, हे का म्हणजे आर्मीवाले जास्ती नाही पण तेच ना.
हो. सगळे आर्मी.
सेंट जूड हे तर L K G U K G माग आहे का?
इथं पहिली ते चौथी L K G U K G पलीकडे.
हा.
हे चहा घेऊ राव इथून कन्नुकी चायमध्ये चौमांड्या वाट्यावर आलो आम्ही, थोडं जवळच इथून. चहा प्यायची इच्छा आली. पाऊस चांगला जोरात पडतो रा इकडे पण. वाईट.
भेटन ना.
कन्नुकी चायमध्ये आलेलो आज. बाई जे फ्रँचायझी घेतात ना तेच खरं मालामाल होतात. नाही देणारी मालामाल आहे, घेणारे येडे आहे निवड.
अरे मग इकडे ये.
<laughs> त्याला हा त्याला म्हणलं समोसा घेऊ. समोसा कितीला? दीडशे रुपयाला, साठ रुपयाला. त्यात काय आहे? चांगले चिव बनवतात लोकांना. झालं माझं रेट मागे राव. यांचे रेट आहे पिझ्झा हट सारखी आणि यांची क्वालिटी आहे टपरीवरची. तेवढा छास बरा हवा याच्या इथं. मी जी छास प्यायला तो काय मी आलो तर. बाकी गण लावायची काम यात. लेन्स खराब वाटतं.
एकशे पस्तीस रुपयाचा चहा झाला गाईच.
काय बोल, <laughs>
अजून दोनशे तीनशे टाकले असते जेवण झालं असतं चौधरीला गाईच.
एकशे पस्तीस रुपयाच्या आला नुसता.
हा हे वाढलं आता आपलं इन्कम वाढल्यामुळे चहा पण मागातला प्यायला लागतो.
आतला कसला चहा दिला यांनी? अवघड आहे. त्याला हानते बिनते आपल्या गावात आले.
ते चहा आहे ना चहा सोन्याच्या गाळण्याने गाळी तो प्राईस जास्त ना, मग ते सोनं आपल्या छात पडतं थोडं थोडं.
हा
हे असं करायला लागतंय. कन्नुकीच आहे यावंच लागतंय.
या your regular ची इलायची ची रेग्युलर फोन उचल रे पाहिजे.
कन्नुकीच आहे यावंच लागतं. नात करते काय यावंच लागत.
अरे पैसे देऊ ना, म्हणजे आपल्याला जाणायला लागतोय रे.
नात करते काय? सकाळी दहा ऐकल्यात, आत्ता दहा काढल्यात. नात करते काय?
जाऊन देऊ घ्या बरं ते.
यावंच लागत.
अरे हे दहा रुपये आपल्या इथं त्या कुठं रे आपण चाकण एक्सप्रेस तर नाशिकला आपल्या त्या त्या हॉटेल तिकडं बा भामचं
ट्रे दे कडून इकडं. हा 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 हा
ए बाळा
भामचं कुठलं रे भामचं चांगलं जोरात येते.
त्याचं नाव आठवणार आहे मला.
एवढीच कॉफी रे न्यू महादेवाला तीस
महादेव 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 महादेव.
ऐक ना, देऊ त्या सेंद्रिय गुळाचा चहा असतो.
रुपयाला कॉफी येतो, तीस रुपयाला चहा.
आपली तर एवढ्यात लिटर मध्ये होतो चहा, दोन एक लिटर चहा आला असता तसं. किती पे ना दिवसभर.
वीस रुपयात दोन कप फुल पोट भरून.
ये थुका लावतात पण शंभर टक्के राव, शंभर टक्के.
खुर्ची पण बघ ना.
इथं गोरड डोंगरावर चांगलं हिरवं झालं अख्खं.
हॅलो
वर धुकं आहे राव.
हॅलो,
मला वाटत होतं पाऊस बिऊस पडलाय वरती, पडतोय धुकं आहे अख्खी वरती. चला क्लायमेट बनलं राव मान्सूनचा. यावेळेस तर लय लवकर झालं रे सगळं. हिरवं पण झालं, पाऊस पण चांगला पडतोय. आता फिराय खरं माझ्या येईन जुन्नर बिन्नर साईडला. तिकडे मी म्हणतो तिकडे यायला ना का एकदा तिकडे आंबेगावला लय ना आधी तिकडे आयड्या.
कुठं देव सोडून नाही येणार पावसात.
<laughs> अरे खरंच लय भारी तिकडं.
नॅचरल लवर नाही ना, nature लवर नाही
बरोबर. नॅचरल आईस्क्रीम पाहिजे का?
नाही ना, nature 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 लवर नाही हवंय.
टाकी नेमकी वीस हजार लिटरची. या टाकीचं झाकण आहे ना इथंच कुठंतरी. अ, ही हे टाकलेत नाही इथं टाकीच झाकण आहे. या टाकीच्या झाकणातच पडलो डायरेक्ट मी. पुढे गेलो अख्खा भिजलो राव. ते केबल जॉईन करतात दुसऱ्या मोटरचा, दुसरी मोटर चालू करायची आपल्या ते तिकडे ती वाइंडिंग गेली ती काल, ती चालू करते ती. केबल कमी पडली होती, केबल जॉईंट मारलाय ना आता, मग चालू होईल. हा एवढा राड आहे. काय काय मोटर चालू केलं एवढं प्रेशर नाही पाणी जातंय. आता नशीब ट्रेन दाखवा उघडं बरं का, पाणी इकडे पण जातं, पण इकडे पण ट्रेन आहे रोडला, इथं नाही काय अडचण. अहो असं चार पाच तास लागतील पूर्ण पाणी खाली व्हायला इथलं, तीन ते चार तास जाणार आता. अहो इथं पाणी येतं, इथं पण ड्रेनेज इथं पुढं एवढं पाणी, याला चार पाच तास लागतील पाणी खाली व्हायला. तोवर आता इथं हमाली करायची.